बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय, बाजारभाव किती वाढले, किती कमी झाले, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. सध्या टोमॅटोचे बाजारभाव वाढलेत असं शेतकरी बांधव सांगतायत. मित्रा, कुठून आलास?
गांडेवाडी,
तालुका?
आमोळा तालुका,
कुठली व्हरायटी होती?
मेघदूत.
काय भाव विक्री झाली?
सातशे रुपये.
किती तोडा किती आहे?
संपला, पावसाने माल गेले, माल गेले पाऊस.
पावसाने माल गेले. आपण जरा व्यापारी साहेबांशी बोलूया. साहेब नमस्कार. आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
चांगले माल हजार रुपये होते दादा.
चांगले हजार रुपये. चांगले म्हणजे व्हरायटी कुठली?
शाहू.
एकशे आठ,
एकशे आठ नाही येत आता.
मेघदूत, आर्यमान,
एक दोन सातशे आठशे साडेआठशे, आर्यमान बी सातशे आठशे रुपये.
विरांग.
विरांग सात आठशे, सगळे टाईटच होते बाजारात, काही कमी नव्हते.
काय बाजार अजून वाढतील का एवढेच राहतील?
साधारण असेच राहतील आता, आठशे ते हजारच्या दरम्यान.
असेच राहतील. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
लांडेवाडी.
लांडेवाडी, शिवाजी आढळराव यांचं गाव. काय नाव?
कुरकुटे.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
एक जमीन.
काय भाव विक्री झाली?
साडे सातशे आठशे रुपये.
साडेसातशे आठशे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव सातशे आठशे साडेआठशे नऊशे हजार रुपयापर्यंतचे मिळतात. जी साऊ व्हरायटी आहे या साऊ व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधव निश्चित समाधानी आहे. आपल्यासोबत एक दुसरे व्यापारी सहकारी आहेत. साहेब नमस्कार.
हा, नमस्कार साहेब, बोला ना.
साहेब, आज बावीस तारीख आहे, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले?
चांगले साव गेले हजार रुपये.
चांगले साऊ एक हजार रुपये आणि आर्यमान एकशे आठ, विरांग.
ते आठशे, नऊशे, सातशे.
काय बाजारभाव वाढतील हेच राहतील?
बाजार तर आज आता माल शॉर्ट होत चालले ना, थंडी आहे, माल पिकतच नाही.
किती क्रेट आले असतील आज?
आवक तशी भरपूर होती, पण गिराईक पण भरपूर आहे.
नाही, आवक भरपूर म्हणजे आठ हजार, दहा हजार, पाच हजार, पाच एक हजार क्रेटची आवक होते.
पाच एक हजार, चार पाच हजार.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बावीस तारखेला टोमॅटोचा बाजारभाव चांगला मिळतो, त्याच्यामुळे चेहऱ्यावर शेतकऱ्यांच्या आनंद आहे. आपल्यासोबत अकोले तालुक्यातील शेतकरी आहेत. हो नमस्कार.
नमस्कार.
आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव आहे आज?
हा, टोमॅटोला चांगले माल आहे साऊ सातशेपासून तर हजारापर्यंत आणि हॅब्रेड वगैरे ते पाचशे रुपयापासून. तर हॅब्रेडचं मार्केट जरा कमी झालं शेट.
अच्छा,
हा, थंडीमुळे याच्यामुळे जरा थोडंसं आणि हॅब्रेडला मागणी कमी आहे. हॅब्रेड हा थोडी साऊला मागणी जास्त आहे.
हायब्रिडला मागणी कमी.
आज आम्ही सव्वाशे कॅरेट चांगला माल आणला होता, मिडियम आणलं होतं. काही काही आम्ही साऊ आठशे, साडेआठशे, नऊशे रुपये दिले आणि हॅब्रिड बी साडेआठशे नऊशे रुपये दिले.
किती क्रेट होते?
आज सर्व दीडशे कॅरेट होते.
दीडशे क्रेट.
हा.
लागवड किती?
लागवड म्हणजे आमचे आम्ही ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे आमचा, कारण शेतकरी माल आणतो आम्ही. कारण दोन तीन शेतकऱ्यांचा आज आणला का आता परत उद्याला तोडून परवा दिवशी परत असं चालू असतं नेहमी.
बर.
पण
काय इथल्या व्यापाऱ्यांना सूचना, मार्केट कमिटीला काय सूचना?
व्यापाऱ्यांचं काम व्यापाऱ्यांचं कामकाज चांगलं आहे, नारायणगाव मार्केट बी चांगलं आहे. फक्त एक आहे का इथं ज्यूस वगैरे हे म्हणजे फार कमी बाजारामध्ये जाते, कारण आमच्याकडून वाहतूक साठ पासष्ट किलोमीटर आहे सात पिंपळदरी अकोले तालुका. कारण इथपर्यंत यायला साठ पासष्ट किलोमीटर जर चाळीस रुपये भाडे, मग त्या तुलनेमध्ये ते मा माल माल विकला गेला नाही तर मग समजा उद्या
थंडीचा काय परिणाम होतो का?
थंडीचा परिणाम फार होतो, धुक्याचा परिणाम होतो, कारण माल पिकला जात नाही. आणि समजा जो आपण म्हणतो ना उन्हाळी जो पिरियड आवरेज भेटतं ते ते ह्या टाय ह्या टायमाला नाही भेटत, या वेळेस कमी भेटत.
या वेळेला भेटत नाही.
हा, थोडं कमी भेटतं.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतोय. शेतकऱ्याकडून घेतलेला माल व्यापारी बांधव अशा पद्धतीनं सॉर्टिंग करून पुन्हा त्याची प्रतवारी करून व्यवस्थित पॅकिंग करतात आणि मग ते विक्रीला नेत आहेत. त्यामुळेच नारायणगावची मार्केट संपूर्ण भारतामध्ये आता प्रसिद्ध होऊ लागलेली आहे आणि त्याला बाजारभाव देखील चांगला मिळतोय. म्हणूनच नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये दूरवरचे शेतकरी टोमॅटो विक्रीला येत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बावीस तारखेला टोमॅटोची आवक साधारण पाच ते सहा हजार क्रेटची झाली असावी आणि बाजारभाव देखील त्याच तुलनेने जी गावठी टोमॅटो आहेत ह्या गावठी टोमॅटोला हजार रुपयाच्या आसपास बाजार मिळालेला आहे. नारायणगावचे ही टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे आणि व्यापारी बांधवांना सुद्धा चांगल्या प्रतीचा माल मिळतोय, त्यामुळे व्यापारी बांधव देखील खुश आहेत. सध्या टोमॅटोच्या या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचे पण पैसे होतात आणि व्यापारी बांधवांचे देखील पैसे होताना दिसत आहे. कैलास शेठ नमस्कार.
कुठली गाडी अं, पाठव म्हटलं मग बोलायची
आपल्यासोबत व्यापारी आहे, त्यांचा एक फोन चालू आहे, आपण जरा फोन होऊन देऊ.
म्हटलं.
टोमॅटोला बाजारभाव चांगला असल्यामुळे हे पहा प्रतवारी कशा पद्धतीने एकदम चांगली केली जाते.
गाडी कुठली बोलायची?
टोमॅटो सगळे व्यवस्थित लावले जातात.
ते आता हायब्रिड होईल, साऊ होईल, मीडियम होईल.
ही सगळी टोमॅटो साऊ आहेत. साऊची देखील चांगल्या प्रतीचे टोमॅटो त्यांनी लावलेले आहे.
हायब्रिड एक पाच मिनिटात सांगू तुम्हाला.
साधारण हे पंचवीस ते सत्तावीस किलोचं क्रेट असतं, म्हणजे पंचवीस किलो टोमॅटो आणि दोन किलोचं क्रेटचं वजन असतं.
हा, मोठे आहे ते. नाही ना, मोठे हिला जाईल ना. नाही बरं, त्याला मीडियम जाईल ना.
त्यामुळे व्यापारी बांधवांकडून सुद्धा चांगल्या प्रकारचं नियोजन होतंय.
सत्तरला जाईल
सध्याचे बाजारभाव टोमॅटोला चांगले आहेत, त्यामुळे शेतकरी बांधव देखील टोमॅटो या ठिकाणी आणताना काळजी घेतोय. चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी विक्रीला येईल याबाबतची देखील शेतकरी बांधवांकडून काळजी घेतली जाते.
साऊथ मीडियम
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बावीस तारखेला टोमॅटोचा बाजारभाव गावठी टोमॅटोला हजार रुपयापर्यंत मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान निश्चित व्यक्त करतोय. यंदाच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये पाऊस मे पासून पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचा सीझन तसा फेल गेलेला आहे. आपल्यासोबत कैलास शेठ आहेत, तर आपण कैलास शेठला विचारूया. कैलास शेठ, आज तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
साहेब, टोमॅटो कमीत कमी सहाशे रुपये, मीडियम माल सहाशे, साडेसहाशे, सातशे आणि चांगले माल एक हजार प्लस जग गेले तर
एक हजारापेक्षा जास्त किती पैसे म्हणाले?
अकराशे पण गेले चांगले माल.
अच्छा, अकराशे पर्यंत गेले.
हो, गेलेत काही माल, पण एक हजार रुपये.
आता बाजार सरासरी आठशे ते एक हजार चांगल्या मालाची, आणि कमी प्रतीच्या मालाला
हो, आठशे ते एक हजार चांगल्या मालाचे. कमी पत्तीचे पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सातशे, साडेसातशे.
काय बाजारभाव वाढतील?
साहेब, अशीच चालायला पाहिजे, लय वाढण्यात येतो काही थोडा.
असे हे टिकून राहील तरी शेतकऱ्यांचे पैसे होते.
हो, होतील हो.
आता तुम्ही माल कुठे पाठवता?
आपला साहेब आता युपीला माल जातो, काही ओडिसाला माल जातो. ओडिसाला जास्त जातो आपला भुवनेश्वरला.
मग लेबर वगैरे कुठून आणता?
लेबर आपले युपीवालेच आहे सगळे.
अच्छा, सगळे युपीवालेच आहे. करतात का व्यवस्थित सगळं काम?
हो, चांगला तुम्ही बघताय रेग्युलर बघताय व्यवस्थित.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव म्हणजे जी गावठी टोमॅटो आहे ती हजार रुपयापर्यंतची विक्री झालेली आहे. आणि जी टोमॅटो संकरित आहे म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, एकशे आठ आहे, विरांग आहे, ही साधारण सातशे ते साडेआठशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. गावठी टोमॅटो आठशे ते हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. सध्या टोमॅटोची आवक घटलेली आहे. आज बावीस तारखेला टोमॅटोची आवक साधारण पाच ते सहा हजार क्रेटची झाली आणि त्या मानाने बाजारभाव चांगले आहेत. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. परंतु सध्या मिळत असलेला बाजारभाव जरी चांगला असला तरी यंदाचा सीझन शेतकऱ्यांच्या तोट्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळे यंदाचं झालेलं नुकसान सध्याच्या या बाजारभावामुळे भरून निघेल असं नाही. सध्या हिवाळा आहे, टोमॅटोवर विविध रोगांचा प्रादुर्भाव होतोय आणि शेतकऱ्यांचा खर्च देखील हा वाढतोच आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करून आणा, चांगल्या प्रतवारीचा माल इथं घेऊन या. चांगल्या प्रतीचा माल आणला की तुमच्या टोमॅटोचे पैसे हमखास होऊ शकतात. सभापती संजयराव काळे, आपलं काम, संचालक मंडळाचं काम, इथल्या कर्मचाऱ्यांचं काम मी पुन्हा सांगतो खरंच चांगलं आहे. परंतु ते थोडंसं एक आठ दहा दिवसांनी जर चक्कर मारली तर व्यापारी काय म्हणतात, शेतकरी काय म्हणतात, कोणाच्या काय अडचणी आहे याचा सुद्धा आपल्याला अंदाज येऊ शकतो. नारायणगावच्या या मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजार चांगला मिळत असल्यामुळे आणि पैसे शेतकऱ्यांना वेळेत मिळत असल्यामुळे बहुतांशी शेतकरी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला टोमॅटो विक्रीला आणत असतात आणि म्हणूनच ही नारायणगावची टोमॅटो मार्केट जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, बाजूला संगमनेर आहे, पारनेर आहे, अकोले आहे, एवढंच काय बीड आहे, त्याच्याबरोबर बारामती आहे, नंतर इंदापूर आहे, ह्या सातारा या भागातून सुद्धा शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला आणत असतात. शेतकरी बांधवांनो, पुन्हा मी तेच सांगतो, टोमॅटोची प्रतवारी करून आणा. दूरवरून येणाऱ्या शेतकऱ्यांना वाहन सावकाश चालवा, स्वतःची काळजी घ्या. आणि सध्या बिबट्याचा सुद्धा उपद्रव आहे, बिबट्यापासून काही होणार नाही दुर्घटना याची देखील काळजी घ्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.